नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला गुड मॉर्निंग. आता सकाळचे 7:30 वाजले तो आणि ब्लाऊज मी रेडी केलाय, आता फिटिंग राहिलाय बाकी. पण मला तुम्हाला डायमंडची लेस कशी लावायची ते दाखवायचे आहे, कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई डायमंडची लेस कशी लावायची किंवा बाहीला डायमंडच्या लेसची डिझाईन कशी करायची. तर आता मी ते दाखवणार आहे. लांब कोपरापर्यंत बाही आहे. अगोदरच्या लाईव्ह मध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं लाईव्ह व्हिडिओमध्ये की मला ब्लाऊज द्यायचा आहे अर्जंटमध्ये आणि डायमंडची लेस पण दाखवली होती. पण झालं असं की काही कस्टमर एवढे समजदार असतात की त्यांचा प्लॅन कॅन्सल झाला, त्यांना कुठं बाहेर जायचं होतं. तर त्या मला म्हणल्या की ताई आज नाही दिलं ब्लाऊज तरी चालेल, तुम्ही जीवाची काही धावपळ करू नका आणि नंतर मला ब्लाऊज द्या. तर मग रात्री त्यांचा मेसेज आला की ताई मला उद्या ब्लाऊज द्या. तर त्याच्यासाठी मी लवकर उठले आणि ब्लाऊज स्टिचिंग केलाय. तर आता मी तुम्हाला समोरचा कॅमेरा लावून दाखवते की ती डायमंड लेस आहे ती कशी लावायची मशीनवरती किंवा डिझाईन कशी करायची. तर व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. हे बघा, हा ब्लाऊज येतो आणि लेस पण तुम्हाला अगोदर मी दाखवलेली. तर हा आहे प्रिन्सेस कट ब्लाऊज, हा आहे 34 साईजचा आणि कोपरापर्यंत लांब बाही आहे, गोल गळा आहे बॅक साईडचा, पुढचा पण गोल गळा आहे. तर त्याला मी गळ्याला पलटी मारलेली आहे, दाखवते तुम्हाला कशी पलटी मारली, याच्यावर कशी लेस लावली काय. तर व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा गरजू मैत्रिणींना आणि तुमच्या ताईला असा सपोर्ट करा. व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत जा ही नम्र विनंती, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकण्यासारख्याच टिप्स देत असते, काही ना काही माहिती देत असते, पण व्हिडिओ पूर्ण बघत नाहीत आणि लाईक पण करत नाहीत. आणि इथून मागं मी कधी बोलले पण नाही की मला लाईक करा म्हणून, पण मला आता असं वाटतं की मी एवढी तुमच्यासाठी मेहनत घेते, एवढे व्हिडिओ बनवते, व्हिडिओ बनवणं सोपं नाहीये. हा काही डेली ब्लॉग वगैरे नाहीयेत की बाबा चला घेतला कॅमेरा आणि सांगितलं मी असं केलं तसं केलं, हे झालं ते झालं, असं नाहीये. ह्याच्यासाठी खूप मेहनत आहे, याला एडिटिंग करायला लागते, भरपूर मेहनत आहे. आणि तुम्हाला माहिती आहे मला अजिबात वेळ नसतो, तरी पण मी तुमच्यासाठी वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवते. आणि तुम्ही म्हणता व्हिडिओ बनवता तर तुम्हाला पैसे मिळतात, तर एवढे काही मला पैसे मिळत नाहीत. आणि बऱ्याच ताईंच्या लाईव्ह बद्दल कमेंट आहेत की ताई लाईव्ह मधून तुम्हाला किती पैसे मिळतात, तर ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळे डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. आणि यूजवर पैसे असते तर सबस्क्राईबवर पैसे नसते. जरी माझे एवढे सबस्क्रायबर आहेत तरी पण त्याच्यापैकी मला यूज येत ते तेवढे काही येत नाहीत हा. आणि यूजमुळं मला पैसे पण येत नाहीत. मला कधीतरी 6 महिन्यातून कधीतरी 8 महिन्यातून पैसे येतात, ते पण किती येतात तुम्हाला ते पण सांगन मी किती येतात काय, त्याच्यावर तुम्ही कमेंट करा की तुम्हाला ऐकायचंय का, तर त्याच्यावर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगन, त्याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवीन. तर मैत्रिणींनो आता पुढचा कॅमेरा लावते आणि दाखवते तुम्हाला. तर मैत्रिणींनो हे बघा, ही डायमंडची लेस आहे आणि हिला मी लावून घेतले, म्हणजे बाहीला त्यांना लेस लावून पाहिजे होती अशी डबलची. तर हे बघा, जेवढा आपला दंड घेर आहे तेवढ्या दंड घेरपेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलंय, म्हणजे ते फिटिंग मध्ये जाणार. आणि इथं पण लेस लावून घेतली, इथं पण लेस लावून घेतली. आता ही लेस कशी लावली ते तुम्हाला सांगणार आहे. ही झाली एक बाही आणि दुसऱ्या बाहीची लेस आहे. तर माझ्या लक्षात आलं की म्हणलं चला आता याच्यावर व्हिडिओ बनवायला पाहिजे, कारण बऱ्याच ताईंना हा प्रश्न पडलेले असतात, बऱ्याच ताईंना हे प्रश्न पडलेले असतात की लेस कशी लावायची. आता ही लेस आहे, हे बघा, हिला मी उलट्या बाजूनी म्हणजे अशी ह्या बाजूने ठेवली. इकडं असं ठेवल्यानंतर हिला असं फोल्ड करून बघायचं की ही बाहीच्या खाली येते का वर राहते. तर बाहीच्या खाली नाही आली पाहिजे. हे बघा, बाहीच्या एकदम खाली नाही आली पाहिजे. खाली आल्याच्या नंतर ती लेस टिकणार नाही. तर ही कपड्यावरच लावायची. तर त्याच्यासाठी मी काय केलंय, हे बघा, वरच्या बाजूला इथे तुम्हाला दिसतंय एवढी जागा सोडून दिली मी, म्हणजे पाव इंच जागा सोडली. आणि ह्या लेसला हे बघा, हा नेटचा कपडा आहे, तर असं उलटी ठेवली, पाव इंच वरती शिलाई मारली, म्हणजे एकदम लेसच्या साईडनी कडीनी शिलाई मारली. कडीनी शिलाई मारल्यानंतर मग तिला हे बघा अशी फोल्ड करायची आणि मग याच्यावरती एक शिलाई मारायची ह्या बाजूनी आणि एक शिलाई मारायची मधी, म्हणजे ही लेस आहे ती एकदम परफेक्ट अशी बसते. आणि ह्या बाजूला पण तसंच केलंय. हे बघा, इकडं जो दंड घेर आहे किंवा जी बॉर्डर आहे त्या बॉर्डर जवळ पाव इंच कपडा सोडून दिलाय बघा, साईडनी पाव इंच कपडा सोडून दिला आणि नंतर मग जी लेस आहे ती ठेवून घेतली, म्हणजे तो जाळी आहे, ह्या नेटची जाळी आहे, तर ती इथं सोडून दिली आणि नंतर एकदम कडीनी शिलाई मारली. त्याच्यानंतर याला असं फोल्ड करून बघितलं, अजून याच्यावर शिलाई मी मारलेली नाही का, हे बघा याच्यावर पण मारलेली नाही. तर नंतर याच्यावरती दोन शिलाई मारून घ्यायच्यात. अशा प्रकारे इकडे जी फिटिंगची जागा आहे ती सोडून द्यायची, ह्या बाजूला पण फिटिंगची जागा आहे ती सोडून द्यायची आणि अशा प्रकारे लेस लावून घ्यायची. आणि बघा खूप सुंदर झाले, म्हणजे ही झाली डिझाईन. आणि ह्या बाजूची ती मी लावून घेतलेली ऑलरेडी. नंतर माझ्या लक्षात आलं की अरे ह्याच्यावरती व्हिडिओ बनवायला पाहिजे. आता तुम्ही म्हणता ताई आम्हाला प्रॉपर असं लांबून व्यवस्थित दाखवलं नाही, तर नितीन गेलाय बाहेर, बाहेर म्हणजे रेशन आलेलं आहे, तर मी जर रेशनला गेले तर तिकडे लाईनीला उभा राहायला माझे 2-4 तास जातील. त्याच्यासाठी नितीन बोलला की मम्मी ठीक आहे मी जातो. तर नितीन गेलेला आहे रेशन घेण्यासाठी, त्याच्यामुळे व्हिडिओ मीच बनवते. तर हे बघा अशा प्रकारे. आणि आता तुम्ही बघू शकता फक्त हे तोंड आहे ते थोडंसं मोकळं आहे. इथं मी दोन शिलाई मारले, एक इथं आणि एक इथं, एक इथं आणि एक इथं. आणि कशी मारायची ते आता तुमच्या लक्षात आलं असेल. अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची. आणि गळा, आता मेन गळा म्हणजे मी गळ्याला पण लेस लावायची, तर गळ्याला मारली मी पलटी. आता मेन जो गळा आहे हा ब्लाऊज आहे प्रिन्स कट, हे बघा प्रिन्स कट आहे. शोल्डर शिवून बघा, हा 2.25चा शोल्डर ठेवलाय. आणि हे बघा, दोन्ही शोल्डर आहेत ते सेम आले पाहिजेत. आता गळा बघा तुम्ही, जसा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये गळा दाखवला होता पेपर कटिंग करून तसाच आहे बघा. आणि इथं जवळ आहे आणि इथं डीप आहे, तर गळा खूप सुंदर बसतो, नॉट लावायची गरज पडत नाही. पण ह्या ताईंना नॉट पाहिजे कारण त्यांना आवडतं दोन चार असं म्हणजे नाही का 4-5 लटकन लावायचे त्याला. तर आता कपडाच नाही राहिला तेवढा, पण तरी ऍडजस्ट करून बघणार आहे, छोटे छोटे लटकन लावणार आहे. पुढचा गळा पण दाखवते, हे बघा एकदम गोलगरीत गळा आलाय. तर याला मी पलटी मारली, म्हणजे अस्तर आहे तर अस्तर उलट्या बाजूनी ठेवायचे, सुईच्या बाजूनी कपडा ठेवायचा, अस्तर वरती ठेवायचं आणि नंतर शिलाई मारून घ्यायची, छोटे छोटे कट मारायचे आणि कपडा येतो पलटी करायचा. हे बघा, म्हणजे याला पायपिंग करायची गरज नाही. जवळून बघा ह्या दोन शिलाई आल्यात आणि याच्यावर तुम्हाला पाहिजे तशी लेस लावता येते, म्हणजे पायपिंग वरती लेस लावता येत नाही किंवा पट्टी केल्याच्या नंतर त्याला हात शिलाई करायला लागते, मग त्याच्यावर लेस लावा. तर हे एकदम सोपी आयडिया आहे. खूप सुंदर असा ब्लाऊज झालाय स्टिचिंग करून. आता राहिले फक्त याची फिटिंग करायची. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की लेस कशी लावायची. आणि हे बघा आता ही उरलेली लेस आहे, तुम्ही बघू शकता एवढी उरलेली लेस आहे. तर ही गळ्याला जर पुरली तर मी गळ्याला लावणार आहे आणि नाही पुरली तर याची काहीतरी ऍडजस्ट म्हणून डिझाईन लावून करणार आहे. तर हे बघा एवढीच उरली. तर त्या मला बोलल्या की जर लेस गळ्याला पुरली नाही तर तुमच्याकडची गोल्डन लेस लावा. तर त्याच्याप्रमाणेच आता मी आता बघते ही जर पूर्ण पुरत असली तर, कारण हे एवढा मोठा गळा आहे तर एवढी अशी पुरणार नाही, तर त्याच्यामुळे आता मी दुसरी एखादी गोल्डन याच्यावरती मॅच होईल अशी लेस लावते आणि ही लेस त्यांना उरलेली परत देऊन टाकते, कारण ही लेस ठेवून मी काय करणार असं, कारण तेवढीशी कोणाच्या कामात पण नाही. आणि मी उरलेलं कोणत्या कस्टमरचं काही पण उरू द्या, लेस उरू द्या किंवा काही उरू द्या, मी परत देऊन टाकते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जसं आता मी दाखवलं की डिझाईन कशी करायची किंवा लेस कशी लावायची आणि याच्यावरती शिलाई बसते. तुम्ही म्हणता याच्यावर शिलाई बसते का डायमंडची, तर आधी काय करायचंय, कोणती पण लेस आणल्यानंतर आधी बघायचं की तिच्यावरती लेस वरती शिलाई बसते का. हाताने थोडी सरकून सरकून घ्यायचं मशीन, जसं आपण असे हाताने सरकून चालवतो, लहान मुलं कशी फिरवतात मशीन, तशी जर फिरून त्याच्यावर सुईचा आवाज येतोय का ते चेक करायचं. सुई व्यवस्थित मोडत तर नाहीये ना, मशीनचा सुईचा टोक पॉइंट खराब तर नाही होते ना, किंवा सुईचा आवाज येतोय का, सुई कुठे अडकते का, ते चेक करून बघायचं. काही प्रॉब्लेम येत नसला तर मग सरळ हळूहळू शिलाई मारायची. तर मी पण आधी असंच करते, आधी चेक करून बघते. काही लेसवरती शिलाई बसतात, काही लेसवरती शिलाई बसत नाहीत, काही लेसवरती डायरेक्ट डायमंडवरती, म्हणजे हे जे डायमंड आहे ते छोटे छोटे येतात, पण काही डायमंड असे असतात ना की त्याच्यावरती लगेच सुयाचे दोन तुकडे होतात. तर ही सॉफ्ट वाली आहे, त्याच्यामुळे याच्यावरती मला शिलाई मारता आली आणि ही एवढी उरलेली तर ही गळ्याला काही होणार नाही, त्याच्यामुळे मी ही उरलेली लेस आहे ती परत देणार आहे. त्या मला बोलल्या की जर ताई हाताला लावून गळ्याला हाताला लावा अगोदर. तर त्या मला अगोदरच बोलल्या की ताई आधी हाताला लावा, कारण मला मेन हाताला डिझाईन पाहिजे. हाताची दोन्ही हाताचे लेस लावून झाल्यानंतर जी उरण त्याच्यामध्ये जर गळा होत असला तर लावा, नाही तर दुसरी एखादी गोल्डन लावा. तर मी दुसरी एखादी गोल्डन त्याच्यावर मॅच होती का ती लावणार आहे आणि ही त्यांची त्यांना परत देऊन टाकणार आहे. ज्यावेळेस कस्टमर मला लेस आणून देतात किंवा कपडा आणून देतात, एक्स्ट्रा कपडा लागत असला आणून दिला किंवा कोणता पण कपडा, तर मी प्रामाणिकपणाने जो उरलेला कपडा आहे किंवा उरलेली लेस आहे किंवा काही पण असेल, काही बटणं असतील शो साठी आणलेले, तर उरलेले मी त्यांना परत देऊन टाकते. त्यांचं ते ठेवू किंवा फेकून देऊ, काही करू. आणि एखादं कस्टमर म्हणतं मी नेऊन काय करू, याचा मला उपयोग नाही ताई ठेवा तुम्हाला, तर मग मी ठेवते. ते पण विचारते तुम्हाला त्याचे किती पैसे देऊ, कारण ते माझ्या उपयोगीत येणार असलं तर, नाही तर मी सरळ सांगते की माझ्या ते उपयोगीत येणार नाही, तुम्हाला न्यायचं घेऊन जा, आणि माझ्याकडे ठेवून मी काय करणार आहे त्याचं, कारण माझ्या ते काही उपयोगीत येणार नाही असं. तर नितीन नसल्यामुळे मला असा व्हिडिओ बनवायची गरज पडली, कारण तो रेशन आणायला गेलाय जसं मी तुम्हाला बोलले तसं. आणि अजून माझा स्वयंपाक वगैरे काहीच नाही, नाश्ता नाही, स्वयंपाक नाही, खूप कामं पडले. तर पण सकाळी सकाळी मला हा ब्लाऊज रेडी करायचा होता आणि हे पण महत्वाचं होतं की मला तुम्हाला दाखवायचं होतं डायमंडची लेस कशी लावायची, डिझाईन कशी करायची बाहीला. तर चला भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर स्वतःची काळजी घ्या. Bye bye.